ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
मुलीला खासदार करण्यासाठी वडिलांनी लावली फिल्डिंग. सोलापूर लोकसभेसाठी सुशीलकुमार शिंदे यांची व्यूहरचना सुरू. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूज यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत सोलापूर लोकसभेचा राजकीय आखाडा. महाराष्ट्रातील 48 लोकसभा या जागांसाठी महायुती विरुद्ध महाविकास आघाडी यांच्यात थेट सामना होणार आहे. सध्या लक्षवेधी ठरत असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघाबद्दल आपण पाहणार आहोत. त्याआधी सोलापूर लोकसभा मतदारसंघाची रचना कशा पद्धतीने आहे तेच आपण पाहतोय. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोहोळ विधानसभा, पंढरपूर विधानसभा, सोलापूर शहर उत्तर विधानसभा, सोलापूर शहर मध्य विधानसभा, सोलापूर दक्षिण विधानसभा व अक्कलकोट विधानसभा अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाकडून माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या कन्या सोलापूर शहर मध्यचे आमदार प्रणिती शिंदे या उमेदवार म्हणून चर्चेत आहेत. त्यांनी प्रचारादेखील सुरुवात केलेली आहे. यंदा कोणत्याही परिस्थितीत मुलगी आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार करायचे असा चंग बांधून वडिलांनी म्हणजे सुशीलकुमार शिंदे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली असून जुन्या व नव्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन व्यूहरचना आखत डावपेच टाकण्यास सुरुवात केलेली आहे. तर दुसरीकडे भाजपला उमेदवार कोण द्यावा असा प्रश्न पडलेला आहे. कारण भाजपमध्ये विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांना पुन्हा संधी मिळणार नसल्याची माहिती समोर आलेली आहे. त्यातच भाजपमध्ये राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, सोलापूरचे माजी खासदार शरद बनसोडे, प्राध्यापक चांगदेव कांबळे, आमदार राम सातपुते, उद्योजक मिलिंद कांबळे यांची सोलापूर लोकसभेसाठी इच्छुक म्हणून नावे समोर आलेली आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवार जास्त असल्याने भाजपने अजूनही उमेदवार कोण असेल याची घोषणा आज 21 मार्च तारीख आली तरी केलेली नाही. त्यामुळे भाजप सोलापूर लोकसभेसाठी सावध पवित्र्यात असल्याचे पाहायला मिळत आहे. लोकसभेच्या आखाड्यात काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरोधात भाजपकडून कोण उमेदवार मैदानात उतरणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. विशेष म्हणजे सोलापूर लोकसभा मतदारसंघात राजकीय पक्षांची ताकद पाहिल्यास मोहोळमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा आमदार आहे, तर सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. सोलापूर दक्षिणमध्ये देखील भाजपचे आमदार आहेत. सोलापूर शहर मध्यमध्ये विधानसभेच्या आमदार प्रणिती शिंदे या काँग्रेसचे आमदार आहेत. अक्कलकोटमध्ये भाजपचे आमदार आहेत. पंढरपूरमध्ये देखील भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे यात काँग्रेस पक्षाचा एक आमदार तर भाजपचे 4 व अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचा एक आमदार, त्यामुळे संख्याबळ 6 पैकी 5 हे महायुतीच्या बाजूने आहे. त्यामुळे राजकीय नेते आमदार हे महायुती म्हणजेच भाजपच्या बाजूने असले तरी जनता कुणाला साथ देणार यावरच सोलापूर लोकसभेचा 2024चा नवा खासदार ठरणार आहे. सर्वच राजकीय पक्षांनी निवडून येण्याची क्षमता असणाऱ्या उमेदवारांना तयारीला लागण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे इच्छुक उमेदवारांकडून संबंधित मतदारसंघातील स्थानिक राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी घेऊन आपणच उमेदवार असणार आहे त्या दृष्टीने वातावरण निर्मिती केली जात आहे. विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या माध्यमातून माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे हे त्यांची कन्या आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
आमदार प्रणिती शिंदे या सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून 2009, 2014 व 2019 अशा सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. विशेष म्हणजे 2014 व 2019मध्ये भले भले राजकीय नेते निवडणुकीत पराभूत झाले, मात्र मोदी लाट असताना देखील त्यात आमदार म्हणून निवडून आल्याने प्रणिती शिंदे या नेहमी चर्चेत असतात. आता काँग्रेसने त्यांच्यावर मोठी जबाबदारी दिली असून सोलापूर लोकसभा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात आणण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांनाच थेट मैदानात उतरलेले आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभेची 2024ची निवडणूक मोठी चुरशीची होणार असून कोण होईल सोलापूर लोकसभेचा खासदार याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि आमच्या धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.